नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कर निर्धारण व संकलन खात्याच्या आस्थापनेवरील गट क मधील निरीक्षक या पदाची सविस्तर अशी जाहिरात. मित्रांनो, या पदासाठी लागणारी पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षेच्या सर्व काही माहिती डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावे. आता मित्रांनो पाहूया, पदाचं नाव आहे बघा, इथे पाहू शकता निरीक्षक पदाचं नाव आहे. ओके, वेतन श्रेणी किती तर M17 आहे. 29,200 ते 92,300 असा अंतिम पगार असणार आहे. एकूण पदे किती आहेत तर एकूण 178 आहेत आणि गट क मध्ये सर्व पदे येतात. आता आपण डिटेलमध्ये पाहूया की कोणत्या प्रवर्गासाठी म्हणजे जातनिहाय कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. तर तुम्ही पाहू शकता येथे एकूण पदे आहेत 178. ओके, या 178 पैकी अनुसूचित जातीला 11, अनुसूचित जमातीला 3 आहेत, विजाला 3 आहेत, भ ज ब मध्ये 4, भ ज क मध्ये 2, भ ज ड मध्ये 0, विमा प्र मध्ये 0, इमा व मध्ये 32 आहेत म्हणजे इतर मागासवर्गीय, सा शय मा ब. ओके, यामध्ये 18 आहेत, आदुघ आर्थिक दुर्बल घटकमध्ये 18 आहेत, खुला ओपन कॅटेगरीला 87. आता आपण डिटेलमध्ये पाहूया जातनिहाय कोणत्या प्रवर्गाला किती आहेत. ओके, तर इथे तुम्ही पाहू शकता. ओके, तर आता सर्वप्रथम बघा, एकूण जागा आहेत अनुसूचित जातीला 11, त्यापैकी सर्वसाधारणला 3, महिलाला आहेत 3, माजी सैनिक 2, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 0, खेळाडूला 1, अंशकालीन पदवीधरला 1 आहे. अशा पद्धतीने एकूण किती आहेत तर 11 आहेत. ओके, त्यानंतर तुम्ही पाहू शकता अनुसूचित जमातीला, तर अनुसूचित जमातीला पाहू शकता येथे एकूण 3 आहेत. या तीनपैकी विजा, ओके, या तीनपैकी पाहू शकता अनुसूचित जमातीला 3 आहेत, या तीनपैकी सर्वसाधारणला 2, महिलाला 1 आहे, तर बाकी इतर प्रवर्गाला 0. विजा, ओके, विमुक्त जातीसाठी एकूण 3 आहेत, या तीनपैकी सर्वसाधारणला 2, महिलाला 1 आहे. नंतर आहे भ ज ब. ओके, भ ज ब मध्ये एकूण 4 आहेत, या 4 पदांपैकी सर्वसाधारणला 2, महिलाला 1, माजी सैनिक 1. नंतर भ ज क भटक्या जमाती गट क मध्ये 2 आहेत, या 2 पैकी सर्वसाधारणला 1, महिलाला 1 आहे. नंतर येतं भ ज ड साठी 0, 1 नाही. नंतर येतो विमा प्र विशेष मागास प्रवर्गासाठी सुद्धा 0 आहे. इमा व म्हणजे इतर मागासवर्गीय OBC category, तर OBCला आहे तर 32, या 32 पैकी सर्वसाधारणला 9, महिलाला 10 आहेत, माजी सैनिकला 5, प्रकल्पग्रस्ताला 2, भूकंपग्रस्ताला 1, खेळाडूला 2 आहेत, अंशकालीन पदवीधरला 3 आहेत. नंतर 600 माव, ओके, या घटकामध्ये किती येतात तर याच्यामध्ये एकूण आहेत बघा 18. ओके, नंतर यापैकी सर्वसाधारणला 6 आहेत, महिलाला 5 आहेत, माजी सैनिक 3, प्रकल्पग्रस्ताला 1 आहेत, खेळाडूला 1, अंशकालीन पदवीधरला 2. नंतर येतं आदुग म्हणजे आर्थिक दुर्बल घटक EWS म्हणूया, यांच्यासाठी आहेत 18. या 18 पैकी सर्वसाधारणला 6, महिलाला 5 आहेत, माजी सैनिकला 3, प्रकल्पग्रस्ताला 1, खेळाडूला 1, अंशकालीन पदवीधरला 2. आता खुला पाहूया म्हणजे ओपन कॅटेगरीला, तर ओपन कॅटेगरीला एकूण 87 आहेत. या 87 पैकी पाहू शकता सर्वसाधारणला 29, महिलाला 26, माजी सैनिक 13, प्रकल्पग्रस्तला 4, भूकंपग्रस्त 2, खेळाडूला 4, अंशकालीन पदवीधराला 9. अशा पद्धतीने एकूण किती आहेत तर 178 पदे आहेत. आता अनाथ मुलांसाठी किती आहेत तर 2 पदे, एक आहे संस्थात्मक प्रवर्गाकरता 1 आणि संस्था बाह्य असेल त्यांच्यासाठी 1, असे 2 आहेत. नंतर दिव्यांगासाठी 7 पदे आहेत, म्हणजे गट अ मध्ये 2, गट ब 2, गट क 2, गट ड व ई मध्ये 1 आहे. आता पाहूया जे दिव्यांग प्रवर्गामध्ये येतात, दिव्यांग प्रवर्गासाठी एकूण किती आहेत तर पाहू शकता बघा एकूण 7 पदे आहेत दिव्यांग प्रवर्गासाठी. जे गट अ मध्ये येतात म्हणजे अंध, अंशतः अंध, ओके, अंध असतील किंवा अल्पदृष्टी असतील तर या 7 पैकी त्यांच्यासाठी आहेत अंध व्यक्तींसाठी 2. नंतर दुसरा येतो बघा श्रवणशक्तीतील दोष म्हणजे ऐकू येण्यातील कर्णबधिरता असेल किंवा ऐकू येण्यातील दुर्बलता असेल तर यांच्यासाठी आहेत 2. ओके, नंतर पाहू शकता चलनवलन विषयक विकलांगता म्हणजे एक हात अस्थिव्यंगता, दोन्ही हात अस्थिव्यंगता, एक पाय अस्थिव्यंगता, दोन्ही पाय अस्थिव्यंगता, एक हात किंवा एक पाय अस्थिव्यंगता, उन्माद पक्षाघात, ओके, त्यानंतर कुष्ठरोग असेल, शारीरिक वाढ खुंटणे असेल, ॲसिड हल्लाग्रस्त असतील, ओके, नंतर स्नायू विकृती असतील, यांच्यासाठी 2 आहेत. नंतर पाहू शकता तुम्ही गट ड मध्ये मानसिक अपंगता, मेंटल इलनेस, मानसिक आजार किंवा ए ते डी मधील एखादी अपंगत्वाचा समावेश असेल तर यांच्यासाठी 1 आहे. तर अशा टोटल 7 पैकी त्यांच्यासाठी जागा आहेत. ओके, तर संख्येमध्ये वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वाढू शकतात आणि कमी सुद्धा होऊ शकतात. ओके, महत्त्वाची आपण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे संपूर्ण जाहिरात आपण पाहणार नाही आहोत. ओके, तर याच्यामध्ये आपण पाहूया आपण महत्त्वाचं आणखी काय. ओके, तर बघा निरीक्षक या पदासाठी आवश्यक पात्रता काय, सर्वात महत्त्वाचं तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी परीक्षा उत्तीर्ण असावा. म्हणजे कोणत्याही विद्यापीठातून त्या व्यक्तीचं BA असेल, BCom असेल, BSc असेल, इंजिनिअरिंग असेल, एटसेट्रा, तर फक्त त्याच्याकडे डिग्री असावी आणि कोणत्या विद्यापीठ असावं तर मान्यताप्राप्त म्हणजे शासनमान्य मान्यताप्राप्त विद्यापीठ असावं. आता नंतर बघूया, आणि उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेमध्ये 100 गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावा. म्हणजे 10वी किंवा 12वीमध्ये तुमचं 100 गुणांचं मराठी असलेलं पाहिजे. नंतर तिसरी अट काय म्हणते बघा, तर DOEACC सोसायटीचे CCC किंवा O स्तर किंवा A स्तर किंवा B स्तर C स्तरावरील महाराष्ट्र राज्य उच्च व तांत्रिक शिक्षण म्हणजे MSBTE मंडळाचं, तर MSCIT जरी असेल तरी तुम्ही त्यासाठी पात्र आहे. GECT प्रमाणपत्र असेल तरीसुद्धा तुम्ही पात्र आहेत. ओके, चौथी अट काय म्हणाल बघा, उमेदवाराजवळ मराठी व इंग्रजी टंकलेखनाचे प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट, म्हणजे टायपिंग किती लागेल तुम्हाला, मराठी 30 आणि इंग्रजी 30 अशी टायपिंग लागणार आहे. ओके, आता पाहूया निरीक्षक या पदासाठी वयोमर्यादा किती, तर अराखीव जे उमेदवार आहेत, ओके, म्हणजे खुला प्रवर्गामध्ये ओपन, त्यांच्यासाठी 18 ते 38 आहे. मागास प्रवर्गामध्ये असतात तर त्यांच्यासाठी 18 ते 43 आहे. दिव्यांग प्रवर्गामध्ये 18 ते 45 आहे. ओके, त्यानंतर पाहू शकता तुम्ही की आता बघा मित्रांनो, आरक्षणानुसार कोणत्या प्रवर्गाला किती वयोमर्यादा. ओके, आता इथे तुम्ही पाहू शकता सर्व जे आहेत उमेदवार त्यांच्यासाठी किमान वयोमर्यादा तर 18 आहेत, परंतु जास्तीत जास्त कमाल किती आहे आपण पाहूया. बघा, अराखीव खुला प्रवर्गाला आहेत 18 ते 38. ओके, मागासवर्गीयांना 43पर्यंत, माजी सैनिक उमेदवार असतील तर यांच्यासाठी 45. ओके, आणि माजी सैनिक उमेदवाराला बघा सशस्त्र दलातील सेवा व प्लस 3 वर्षे कमाल वयोमर्यादा 45. प्रकल्पग्रस्त उमेदवार असतील 18, कमाल किती 45, भूकंपग्रस्ताला 45, खेळाडूला 43, अंशकालीन पदवीधरला 55, अनाथ उमेदवारांना 43. ओके, दिव्यांग असतील तर 45, स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य असतील तर त्यांच्यासाठी 45 आहे. ओके, आणखी महत्त्वाचं बघा आता निरीक्षक या पदासाठी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या, ओके नाही, एक्झाम कशी होणार आहे तर ऑनलाईन तुमची एक्झाम असणार आहे. आणि मराठी व इंग्रजी या विषयांचा जो दर्जा असणार आहे तर इयत्ता 12वीच्या दर्जाच्या समान राहणार आहे. आता पाहू शकता विषय कोणकोणते आहेत, तर मराठी भाषा व्याकरण आहे, 10 प्रश्न आहेत 20 गुणांना. ओके, नंतर इंग्रजी भाषा व्याकरण एकूण 10 प्रश्न आहेत 20 गुणांना. सामान्य ज्ञानचे आहेत 15 प्रश्न 30 गुणांना. अंकगणितचे आहेत 15 प्रश्न 30 गुणांना. मुंबई महानगरपालिका अधिनियम आहे 1888 बघा, याचे आहेत 50 प्रश्न आहेत 100 मार्काला, सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो बघा, एकूण प्रश्न आहेत 100, एकूण गुण आहेत 200 आणि 120 मिनिटाचा कालावधी असणार आहे. ओके, तर बघा गुणवत्ता यादीमध्ये किती लागेल तर 45% गुण प्राप्त करणं आवश्यक आहे त्याच्यानंतरच. ओके, आता सामान्य ज्ञान विषयाचे बघा, सामान्य ज्ञान विषयाची प्रश्नपत्रिका बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्राचा भूगोल बघा, फोकस महत्त्वाचं काय, बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्राचा जो भूगोल आहे, सामाजिक इतिहास आहे, हवामान, स्थानिक वैशिष्ट्य, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे विविध प्रकल्प प्रोजेक्ट असतील, महानगरपालिकेचा अर्थसंकल्प असेल, महानगरपालिका प्राधिकारी अथॉरिटी यांच्याशी निगडीत प्रश्न याच्यामध्ये असतील. इंग्रजी व्याकरणमध्ये काय असेल बघा, ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल, तसेच मराठी व्याकरणची मराठी भाषेतून घेण्यात येईल. सामान्य ज्ञान, अंकगणित व मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 या विषयांची ऑनलाईन परीक्षा मराठी तसेच इंग्रजी भाषेतून, दोन्हीनुसार तुमच्या मनावर तुम्ही मराठी किंवा इंग्रजीमध्ये देऊ शकता. ओके, नंतर बघू आणखी महत्त्वाचं काय, तर 5/7/2015च्या मराठी आवृत्तीनुसार व 18/1/2016च्या इंग्रजी आवृत्तीनुसार मुंबई महापालिका अधिनियम 1888 या कलमांची यादी सोबतच्या परिशिष्ट 1 मध्ये आहे. ओके, वेबसाईटवरती तुम्हाला हा जे कलम आहे ते सर्व मिळून जातील. ओके, मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही, म्हणजे इंटरव्ह्यू नसणार आहे. ओके, आता आणखी महत्त्वाचं याच्यामध्ये काय बघा, आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा, तर ही वेबसाईट आहे httpa portal mcgm.gov.in या वेबसाईटवरती तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. ओके, आणि तुम्ही अर्ज भरू शकता. आणखी महत्त्वाचं काय याच्यामध्ये बघू शकतो, काय अडचण असेल तर हा नंबर दिला बघा तुम्ही, तर सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये तुम्ही कॉल करू शकता. ओके, 1:30 ते 2:30 जेवणाची वेळ असते, मग ही वेळ सोडून तुम्ही कॉल करू शकता आणि सोमवार ते शनिवार तुम्ही कॉल करू शकता. ओके, मग उमेदवारांनी संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवायची. परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरल्यानंतर त्याची ई पावती आहे त्याची प्रिंट काढून सुद्धा स्वतःजवळ ठेवायची, म्हणजे फायनल सिलेक्शनला तुम्हाला याचा उपयोग होणार आहे.
आता महत्त्वाचं तारीख बघा, वेळापत्रक. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी व परीक्षा शुल्क भरण्यासाठी लिंक तर 20/9/2024 पासून, ओके, दुपारी 3 वाजल्यापासून चालू झालेली आहे. तर अंतिम दिनांक किती आहे तर 19/10, म्हणजे म्हणूया आपण 20 सप्टेंबरपासून ते 19 ऑक्टोबर असा एक महिन्याचा कालावधी अर्ज भरण्यासाठी आहे. आता पाहूया फीस किती आहे बघा. अराखीव उमेदवारांना म्हणजे ओपन उमेदवारांना आहे 1000 वस्तू व सेवा कर सह इन्क्लूड. मागास उमेदवारांना 900 रुपये आहे. ओके, अनाथ प्रवर्गासाठी किती आहे तर 900 रुपये आहे. ओके, या पद्धतीने परीक्षा फीस लागणार आहे. परीक्षा शुल्क ना परतावा, नॉन रिफंडेबल असणार आहे. ओके, पदभरती स्थगित झाली, रद्द झाली तर तुम्हाला शुल्क परत मिळणार नाही असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आणखी महत्त्वाचं काय याच्यामध्ये बघूया, परीक्षा केंद्र. ओके, परीक्षा केंद्राचा पत्ता परीक्षेच्या प्रवेशपत्रात नमूद केला जाईल. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत असताना तुम्हाला सेंटर कुठला हवं आहे तुमच्या जिल्ह्याच्या जवळचं ते तुम्ही भरू शकता. ओके, नंतर काय लागणार परीक्षेसाठी, जे प्रमाण म्हणजे आपल्याला जो ID लागेल तो मूळ ओळख प्रमाणपत्र किंवा आधार कार्ड असलं तरीसुद्धा चालेल. ओके, नॉर्मलायझेशन मेथड फॉर्म्युलेने तुमचं जे गुण मिळणार आहे त्यानुसार होणार आहे. Okay, group wise time setter. Okay, म्हणजेच काय तर मराठीला वेगळा टाईम, गणितला वेगळा टाईम असं असणार आहे. ओके, आपण पाहणारच आहोत कुठल्या घटकाला टाईम किती असणार आहे. बँकिंग परीक्षा ज्या होतात ना तर त्या परीक्षेमध्ये टाईम असतो, त्या पद्धतीनुसार हे टाईम दिलेलं आहे. आणखी महत्त्वाचं यामध्ये काय आपण ते सर्वप्रथम पाहूया. ओके, आता पाहूया आपण आणखी काय याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. ओके, आता शेवटचं आहे याच्यामध्ये हे बघा, MCQ आधारित परीक्षांमध्ये कालमर्यादाचा समावेश करणे. आता टाईम आहे, प्रत्येक विषयाला टाईम असणार आहे. ओके, पाहू शकता तुम्ही मराठी ग्रामर. ओके, तर 30 मिनिटाचा टाईम असणार आहे तुम्हाला. ओके, एक ग्रुप याच्यामध्ये त्यांनी निवडलेले आहेत किती प्रश्न, ग्रुप बीमध्ये किती, म्हणजे तुम्ही पाहू शकता मराठी ग्रामर 30 मिनिटाचा, इंग्लिश ग्रामर 30 मिनिटाचा, ओके, जनरल नॉलेज 30 मिनिटाचा, नंतर ग्रुप डी त्याच्यामध्ये आपण 30 मिनिटाचा. ओके, मग प्रत्येक घटकासाठी तुम्हाला स्पेसिफिक टाईम असणार आहे. ओके, तर मित्रांनो ही होती अत्यंत महत्त्वाची जाहिरात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचणी असतील तर कमेंट करू शकता. Thank you for watching this video.